नमस्कार, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. आणि सध्या नुकत्याच दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं, इतकं मोठं यश मिळालं की आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. आपण म्हणजे स्वतः ते सुद्धा करू शकत नव्हते की एवढं मोठं यश मिळेल म्हणून. पण एवढं सगळं यश मिळाल्यानंतरही जी पत्रकार परिषद झाली किंवा जी काही प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रियेमध्ये फडणवीस साहेबांनी अत्यंत राजकीय प्रगल्भता दाखवली, अत्यंत संयमी आणि शांत प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर त्यांनी कोणताही द्वेष किंवा मत्सर त्या प्रतिक्रियेतून दाखवला नाही. पण त्यांचेच एक आमदार आहेत जे gangapur विधानसभेमधून आमदार झाले आहेत, माननीय prashant bamb साहेब, यांनी मात्र निवडणुकीचा निकाल लागला होता आणखी ते मतदान केंद्रातून बाहेरही पडले नाही की त्यांनी एक सूडबुद्धीनं अशी प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की मी आता बदला घेणार. बदला घेणार म्हणजे काय, तर ते कोणाच्या संदर्भानं बोलले, तर शिक्षकांच्या संदर्भानं आणि प्राथमिक शाळांच्या संदर्भानं बोलले. त्यांनी गोरगरिबांचं नाव घेऊन प्राथमिक शाळांना टार्गेट कशा पद्धतीने केलं आणि प्राथमिक शिक्षकांना कसं टार्गेट केलं, सुरुवातीला हा व्हिडिओ पाहून घ्या.
म्हणून तुम्ही गावात राहायला जा आणि दर्जा सुधारा. त्यांना एक शेवटचा तीन महिन्याचा मी चान्स देणार आहे. त्यांनी जर त्याच्यामध्ये सुधारणा केली, खरोखर गावात राहायला गेले आणि ते दर्जाची जी परीक्षा असते ती त्यांनी दिली, म्हणजे पाचवीचा मुलगा आहे त्याला तीस पर्यंतचे पाढे आले पाहिजे, सातवीच्याला खंड आले पाहिजे, नाही असेल आणि स्वतःहून त्यांनी त्यांचे मुलं बाहेरून काढून जिल्हा परिषद शाळेत टाकले पाहिजे. आणि काही शिक्षकांना खरोखर टर्मिनेट करावं लागेल. आता टर्मिनेट करायचं म्हणजे आत्तापासून जे ऐकणार नाही त्याला सहा महिने लागतील, मला बारा महिने लागतील. पण शेती नंबर एक ला नंबर दोन म्हणजे जपानच्या सारख्या देशामध्ये काही बाकीचे नैसर्गिक स्रोत कमी आहे, पण शिक्षण चांगलं असल्यामुळे ते राज्य म्हणजे जगावर त्यांचं प्रभुत्व आहे. तसंच माझ्या भारताचंही होऊ शकतं. आणि म्हणून मी त्यावर बिलकुल म्हणजे.
या व्हिडिओमध्ये त्यांनी महत्त्वाच्या चार गोष्टी केलेल्या आहेत. पहिली गोष्ट काय, तर पहिली गोष्ट त्यांनी असं सांगितलं की शिक्षकांनी त्याच गावात राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट काय सांगितली, तर येत्या म्हणजे काही दिवसामध्ये तीन महिन्यामध्ये किंवा सहा महिन्याच्या कालावधीमध्ये सगळे विद्यार्थी शिक्षित झाले पाहिजे आणि त्यांचा दर्जा सुधारला पाहिजे, विद्यार्थ्यांना पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना तीस पर्यंतचे पाढे आले पाहिजे वगैरे वगैरे असं सांगितलं. तिसरी महत्त्वाची गोष्ट काय सांगितली की जर हे घडलं नाही तर मी तीन महिन्याचा अल्टिमेटम देतो आहे आणि तीन महिन्यामध्ये जर हे सगळं घडून नाही आलं तर तीन महिन्यानंतर मी शिक्षकांना टर्मिनेट करेल. टर्मिनेट म्हणजे काय, तर नोकरीवरून काढून टाकेल, हे की नाही. हजारो शिक्षक असे आहेत की जे आपलं काम करत नाही, म्हणून या हजारो शिक्षकांना मी काय करणार, शोकॉज नोटीस दाखवणार, त्यांना निलंबित करणार, त्यांना टर्मिनेट करून टाकणार. आणि चौथी एक गोष्ट सांगितली की maharashtraमधलं जे शिक्षण आहे प्राथमिक शाळेतलं ते अत्यंत दर्जाहीन आहे, ते जपानच्या शिक्षणासारखं असलं पाहिजे, जपानच्या विद्यार्थ्याप्रमाणे इथले विद्यार्थी घडले पाहिजे, अशा त्यांनी चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. आता साहेबांनी आपल्याला म्हणजे शिक्षकांना तीन महिन्याचा टार्गेट दिले, तीन महिन्यामध्ये सुधरा नाहीतर तुमची नोकरी घालतो असं म्हणले. पण खरंच शिक्षक बिघडलेले आहेत की नाही हे पाहणं महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर बिघडलेले असतील आणि काही लोक जर काम करत नसतील तर त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की हे फक्त शिक्षकांना सुधरवण्यासाठी किंवा गोरगरीब लोकांचा पुळका दाखवण्यासाठी आहे का? तर नाही, मूळ षडयंत्र वेगळं आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमधून सगळं सांगणार आहे की जपानची शिक्षण पद्धती कशी आहे, भारताची कशी आहे, जपानमध्ये काय होतं, भारतात काय होतं आणि त्याचबरोबर बंब साहेबांचा हे सगळं बोलण्यामागचा उद्देश काय हे सगळं सांगतो. तत्पूर्वी तुम्ही जर अजूनपर्यंत ATM guru हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून घ्या. आता येतो मूळ मुद्द्यावर. तर माझं बंब साहेबांनी आम्हाला तीन महिन्याचा अल्टिमेटम दिलं, वाईट वाटत नाही त्या गोष्टीचं, शंभर टक्के आम्ही ते स्वीकारतो. पण बंब साहेबांना मी एक सहा महिन्याचा अल्टिमेटम देतो सगळ्या शिक्षकांच्या वतीनं. सहा महिन्याची मुदत तुम्हाला देतो. जर तुमच्यामध्ये खरंच ती क्वालिटी असेल, खरंच ती तुमच्यामध्ये तेवढा दम असेल तर तुम्ही गोरगरिबांसाठी फक्त एवढं करून दाखवा. आजच्या कंडिशनला अख्ख्या maharashtraतून नव्हे तर मराठ्यातून मराठवाड्यातून तर सगळ्यात जास्त गोरगरीब कुटुंब जे आहेत ते ऊसतोडीसाठी म्हणा किंवा भुईमुगांचं जे सीझन असतं त्याच्यासाठी सुगीसाठी म्हणा किंवा बांधकामासाठी किंवा इतर गोष्टीसाठी खेड्यातून काय होतात तर ते बाहेरच्या गावी जातात. म्हणजे ऊसतोडीला मजुरांचं खूप मोठं स्थलांतर ग्रामीण भागातून होते. हे स्थलांतर होत असताना त्यांच्या लहान लेकरांना चौथी ते पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांना त्यांना गावात ठेवण्याची काही सोय नसते म्हणून ते सोबत घेऊन जातात. आठ दिवस या गावात, आठ दिवस पुढच्या गावात, पंधरा दिवस पुढच्या गावात, अशा विविध गावात त्या टोळ्यातील लेकरं लेकरांसहित आपल्या टोळ्या जातात आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना शाळेत यायला भेटत नाही. कधीतरी वर्षभरातून दोन तीन चार महिने ते शाळेत येतात. म्हणून बंब साहेबांना माझं एवढंच एक अल्टिमेटम आहे की तुमच्यात दम असेल ना तर तुम्ही तुमच्या विधानसभेत सहज संपूर्ण maharashtraतले शिक्षक तुम्ही काय करणार, टर्मिनेट करणार. मग तुमच्यात दम असेल तर तुम्ही काय करा बंब साहेब, की हे जे स्थलांतर आहे ऊसतोडीसाठीचं ते तुम्ही सहा महिन्यात रोखून दाखवा आणि तुमच्या गावातल्या लोकांना तुम्ही गावातच रोजगार उपलब्ध करून द्या आणि मग तुम्ही शहाणपणाच्या गप्पा हाणा, आहे की नाही. म्हणजे एकीकडं गावामध्ये रोजगार उपलब्ध करून देणं होत नाही, गावातल्या लोकांना परदेशासारखं शेतात जाऊन राहावं लागते, पालात आपले लेकरं बाळ घेऊन राहावं लागते, इचू काडा तिथं सहन करावा लागतो, वीज नाही, पाणी नाही, काहीच नाही, अशा परिस्थितीमध्ये त्या लेकरांना घेऊन राहावं लागतं, थंडीचं, उन्हाचं, वाऱ्याचं, पावसाचं. त्याची तुम्हाला लाज वाटत नाही, तमा बाळगल्या जात नाही. ते मी आमदार असून माझ्या मतदारसंघातले लोक जर असे बाहेर जात असतील ऊसतोडीला तर या बदल्यात मी स्वतः काहीतरी प्रायश्चित्त केलं पाहिजे आणि तरच मी दुसऱ्याला सांगितलं पाहिजे. ही भूमिका तुमची असली पाहिजे, पण ती तुम्ही भूमिका नाही. तुमचं सगळं पदराआड झाकून न्यायचं आणि दुसऱ्याचं उघडं पाडायचं. स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसते. ही जी तुमची वृत्ती आहे ना ती बदला. तुम्ही या मानसिक विकृत असल्यासारखं बोलू नका, पहिले त्या गोष्टी पहा. आणखीन तुम्हाला शिक्षकांवर कारवाई करायची बिंदास करा, मी तयार आहे, कधीही करा तुम्ही कारवाई. तुम्ही एक आणखी एक गोष्ट बोललात की तुम्ही काय करायचं म्हणले की गोरगरीब लेकरांचा दर्जा सुधरवण्यासाठी शाळा सुधारल्या पाहिजे, प्राथमिक शाळा. अहो आज तुम्ही सत्तेतले आमदार आहात, अजूनही प्राथमिक शाळामध्ये वीज नाही. वीज म्हणजे काय, लाईट नाही. आणि ज्या ठिकाणी मीटर दिले तिथं अजूनही वीज बिल भरण्यासाठीची कोणतीही तरतूद मुख्याध्यापकाला नाही, ते पैसे भरू शकत नाहीत. म्हणजे जर सरकार अजून इथल्या प्राथमिक शाळामध्ये साधी वीज जर भरू शकत नसेल किंवा विजेचं बिल जर भरू शकत नसेल तर त्या विद्यार्थ्यांकडून तुम्ही जपानची काय अपेक्षा करता, जपानच्या विद्यार्थ्यासारखी? अहो तेच जाऊ द्या, इथल्या शाळांच्या बांधकामाचा दर्जा पहा, इथली स्वच्छतागृह पहा, पिण्याची व्यवस्था पहा, ग्राउंड पहा, मैदान पहा, लायब्ररी पहा. इथं लायब्ररी आहेत का शाळेत, प्रयोगशाळा आहेत का शाळेत, काहीतरी असलं पाहिजे ना त्या शाळेमध्ये शिकवायला. बरं हे सगळं नसताना सुद्धा आमचा प्राथमिक शिक्षक मरमर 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 करतो, शिकवतो. पण त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो, तुमच्यात दम असेल तर तुम्हाला मी आणखी एक अल्टिमेटम देतो साहेब. अल्टिमेटम एकदम सोपा आहे, फक्त तुम्ही एक जी आर काढून दाखवा. तुमचं सरकार आहे ना, तुम्ही फक्त एक जी आर काढून दाखवा की शिक्षकाने शाळेमध्ये मोबाईल वापरू नये. तुमच्यात दम आहे तर फक्त एक जी आर काढून दाखवा, एकच जी आर काढा, एवढा एक जी आर फक्त, बाकी काहीच म्हणत नाही. अहो शिक्षकाला चोवीस घंटे तुमच्या शाळेमध्ये पहिले शाळेत गेल्याबरोबर हजेरी टाका, अपलोड कुठं ऑनलाईन टाकायची हजेरी प्रत्येक विद्यार्थ्याची, एवढे मुलं एवढ्या मुली एवढे एकूण, त्याच्यात किती वेळ जाते साहेब तुम्ही सांगा. बरं ते झालं की लगेच काय असते माहिती आहे का, खिचडीचं, खिचडी पण एकूण विद्यार्थी किती, त्याला लागलेला तांदूळ किती, काय किती, ते सगळं काढा आणि परत ते टाका, सगळा मेनू टाका, विद्यार्थी टाका, ते सुद्धा ऑनलाईन रोजच्या रोज करायचं. ऑनलाईन जर आज नाही झालं तर परत संधी भेटत नाही, परत त्याचे पैसे भेटत नाहीत, परत ते इंधन भेटत नाही. मग इंधन बिल नाही भेटलं तर त्या खिचडी शिजवणाऱ्याला शिक्षकांनी घरातून पैसे द्यायचे, ते तर सोडूनच द्या, बाकी सगळा विषय, पण ते सगळं सुद्धा करायचं. बरं ते तर जाऊ द्या, रोजच्या रोज तुमची एक लिंक येते, एक फोटो अपलोड करायचं येते, रोजच्या रोज तुमच्या मिटिंग असतात, त्या मिटिंगांचे इतिवृत्तांत पाठवायचे, लिहायचे, सगळे कुठाने करायचे, शासनाच्या आलेल्या सगळ्या योजना म्हणजे आधार कार्ड लिंक करणं, अपार I D तयार करणं. बरं आधार कार्ड लिंक करणंच नाही तर त्या खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांचे स्वतः जाऊन दुरुस्त करून आधार कार्ड आणावं लागतात, कारण लिंक नाही झालं, कनेक्शन ते जर बरोबर नाही दिसलं, एका अक्षराचा फरक असला तर ते विद्यार्थी ऑनलाईनला दिसत नाही. ऑनलाईनचे इतके मरणाचे काम आहेत. तुमच्यात दम आहे ना, फक्त शिक्षकांचे ऑनलाईन कामं बंद करा गडे तुम्ही, तुमच्यात दम आहे तर. आणि मग तुम्ही शिक्षकांना अल्टिमेटम द्या. तुम्हाला सहा महिन्याची वेळ देतो, चला तुमचं फुल मेजॉरिटीमध्ये सरकार आहे, तुम्ही काय करा, पहिली गोष्ट गावातल्या मोलमजुरी करणाऱ्या गोरगरिबांचं, दलितांचं, बहुजनांचं स्थलांतर रोका, त्यांना गावात रोजगार उपलब्ध करून द्या. दुसरी महत्वाची गोष्ट, शिक्षकांचा मोबाईल शाळेतला बंद करा, ऑनलाईन कामं बंद करून टाका. आणि तिसरी महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला अजून, हे जे रोज खिचडीचा हिशोब ठेवायचा, खिचडी शिजवायची, शाळा कोणा झाडून काढायची, मास्तरनं झाडून काढायची, त्या घंटी कोणा वाजवायची, मास्तरनंच वाटवायची वाजवायची, संडास बाथरूम कोणा धुवायचे, मास्तरनंच धुवायचे, आणि हे सगळे कामं शिक्षकांनाच करायचे आणि ते पण लेकरांना शिकवत असताना. तर हे सगळे जे अवांतर काम आहेत ना ते बंद करून टाका. हे तुम्हाला आणखी एक सांगतो की आणखी एक अल्टिमेटम की शिक्षकांची अवांतर कामं बंद, शाळेसाठी शालेय पोषण आहारसाठी वेगळा क्लर्क द्या किंवा केंद्रात मिळून एखादा क्लर्क द्या आणि त्यानं त्याला काम करायला लावा, म्हणजे शिक्षकांना फक्त शिकवायचं काम ठेवा. ते जर होत नसल तर मग तुम्ही नैतिकतेचा आव्हान नका आणि गोरगरिबांसाठी काम करायला असं दाखवू नका. अजून पुढचं जाऊन सांगतो तुम्हाला, बघा कपडे शिवणं, शिक्षकांनाच ते टेंडर घ्यायचं, शिक्षकांनाच कपडे आणायचे, बुटा आणायचे, ते न्यायचे, आणून दाखवायचे, सगळे बेजार परेशानी. आणखी एक महत्वाचं चॅलेंज तुम्हाला, आणखी एक सहा महिन्याचा अल्टिमेटम देतो मी की तुमच्या विधानसभेपुरतं तरी तुम्ही पूर्ण करू शकले तरी सुद्धा मी तिथे येऊन तुमची माफी मागतो साहेब, तुमच्या पाया पडतो. तुमच्या विधानसभेमध्ये, gangapur विधानसभेमध्ये जेवढे काही द्विशिक्षकी शाळा आहेत, तीन शिक्षकी शाळा आहेत, चार शिक्षकी आहेत, जिथं वर्ग पाच पाच सहा सहा सात सात आहेत पण शिक्षक मात्र दोन किंवा तीनच आहेत, अशा ठिकाणी तुम्ही प्रत्येक वर्गाला किमान एक शिक्षक फक्त पुढच्या सहा महिन्यामध्ये मिळवून द्या.
फक्त पुढच्या सहा महिन्यामध्ये तुमच्या विधानसभा फक्त तुमच्या गंगापूरमध्येच मिळून द्या साहेब, बाकीचं लय बोलत नाही मी. बरं, याच्याही पुढे जाऊन सांगतो, तुम्ही म्हणसाल विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असते जास्त असते, तर साहेब तुम्ही ज्या जपानचं उदाहरण घेतलं तर त्या जपानमध्ये एका गावात एकच विद्यार्थिनी फक्त शिकायला येत होती त्या गावातून, तर त्या गावातून ट्रेन सुरू केली होती जपाननं, तिचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत ती ट्रेन चालू ठेवली होती. तेवढं तर मी तुम्हाला सांगतही नाही. फक्त तुम्ही जे लोकांसाठी बोलताय ना वाड्या वस्ती तांड्या, तर हे ग्रामीण भागातल्या ज्या दलित वस्त्या आहेत, जे तांडे आहेत, जे वाड्या आहेत, ह्या सगळ्यावरच्या दहा किंवा वीस पटसंख्येपेक्षा कमी शाळा बंद करण्यासाठी तुम्ही घात घातलेला आहे. एवढंच नाही तर सगळ्या शिक्षणाचं खाजगीकरण करण्यासाठी सरकारी शिक्षकांना आणि सरकारी शाळांना बदनाम करण्याचं काम तुम्ही करत आहात आणि शिक्षकांची नैतिकता तुम्ही हान म्हणजे कमी करत आहात किंवा पाडून टाकत आहात, त्यांचं नैतिक मॉरलिटी डाऊन करत आहात तुम्ही. एवढंच नाही तर शिक्षकांनी काम करू नये म्हणून त्यांच्यावर वारंवार अवांतर कामं लादली जात आहेत. याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो साहेब, तुम्ही जपानच्या शिक्षणावर बोलले, जपानचं शैक्षणिक बजेट किती आहे माहिती आहे का? जपानचं शैक्षणिक बजेट अडीच लाख कोटी आहे. ते बी आपल्यापेक्षा विद्यार्थी संख्या किती कमी आहे पाहिली का? एकदा पाहून घ्या साहेब, फक्त चेक करा. एका विद्यार्थ्यावर जपान प्राथमिक फक्त शाळेवर, प्राथमिक म्हणजे आठवी पर्यंतच्या सातवी पर्यंतच्या शिक्षणावर एका विद्यार्थ्यावर जपानी सरकार पगार सोडून दहा लाख ऐंशी हजार रुपये वर्षाला खर्च करते. किती? दहा लाख ऐंशी हजार रुपये एका विद्यार्थ्यावर. बरं, एवढंच नाही, तुम्ही जे म्हणले ना की इथल्या शाळा अशा करा आणि इथली गुणवत्ता तशी करा, एकदा जपानच्या शाळा पहा साहेब तुम्ही. जपानच्या शाळा इतक्या सुंदर शाळा आहेत की ते तुम्हाला वाटणारच नाही. तुम्ही जर भारतातल्या किंवा maharashtra तल्या तुमच्या gangapur विधानसभा मतदारसंघातल्या शाळा पहा आणि एकदा जपानच्या शाळा पहा आणि स्वतःला अल्टिमेटम द्या सहा महिन्याचा की मी जपानसारख्या शाळा सहा महिन्यात करून दाखवतो. जर तुम्ही जपानसारख्या शाळा तुमच्या सहा महिन्यात करून दाखवल्या सरकारी शाळा, तर पुढच्या तीन महिन्यामध्ये शिक्षक तुम्हाला जपानसारखे विद्यार्थी करून दाखवतील. आणि नाही दाखवले तर शिक्षकाचे राजीनामे घ्या. नाही जर पुढच्या सहा महिन्यात तुम्ही जपानसारख्या शाळा करून दाखवल्या भौतिक सुविधेनं, तर तुम्ही राजीनामा देता का सांगा, उघडपणे सांगतो. आणि कधी या तुम्ही, मला काही नाही बघा, मी आहे की नाही काम म्हणजे काम करतो, माझं प्रामाणिकपणे काम करतो. तुम्ही जे म्हणले ना स्वतःची लेकरं तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये टाकता इकडे तिकडे, साहेब माझे दोन्ही लेकरं, माझी पहिलीला एक मुलगी आणि पाचवीला एक मुलगी आहे, दोन्ही मुली माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये आहेत. त्याच्यामुळं मला ते सांगायचं नाही किंवा असं कोणालाही सांगू नका. तुम्ही स्वतः तुम्ही सुद्धा कधीतरी एक गोष्ट लक्षात ठेवा की एस टी मध्ये बी लिहिलेले राहते आमदारासाठी राखीव. तुम्ही कधी एस टी न फिरलात का त्या राखीव सीटेवर बसून? अहो, तुलना करत असताना आपण कशाची कशासोबत तुलना करायला याचं जरा असं भान ठेवा साहेब. आणखी महत्वाची गोष्ट सांगतो की जपानमध्ये शिक्षकांना पगार किती आहे? तुम्ही शिक्षकांच्या maharashtra तल्या शिक्षकांच्या पगारीच्या बाता हाणायले, जर तुम्हाला थोडं जरी ज्ञान असेल, तुम्ही शिकलेले असाल, तर जपानच्या प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांना पगार किती स्टार्ट आहे माहिती आहे का? स्टार्टिंग पेमेंट किती आहे? तीन लाख रुपये. नुसतं तीन लाख रुपये पगार नाही, तर त्यांना विमान फ्री आहे, रेल्वे फ्री आहे, बस फ्री आहे, राहण्यासाठी फ्री आहे, मेडिकल फ्री आहे, म्हणजे दवाखान्यामध्ये एकही रुपया लागत नाही. म्हणजे जपानची लोक शिक्षकांना इतके नैतिकरित्या मोठे मानतात आणि त्यांना इतका मोठा सन्मान दिला जातो की तिथल्या स्वतः पंतप्रधान आणि तिथल्या आमदार खासदारांना सुद्धा नसेल एवढं त्यांना सोयी सुविधा आणि महान आणि नैतिकतेनं त्यांना मानल्या जाते, इतका त्यांचा आदर केला जातो. तुम्ही तर इथले अर्धे शिक्षक गुटखे खाता म्हणतात, हा ऐंशी टक्के शिक्षक गुटखा आणि पुड्या खाता म्हणतात. अहो ऐंशी टक्क्यापैकी तर चाळीस टक्के महिलाच आहेत, पन्नास टक्के. मग का तुम्हाला बाया दिसतात का पानटपरीवर गुटखा खाताना? तुम्ही म्हणता इथल्या नव्वद टक्के शिक्षक दारू पितात. अहो पन्नास टक्के बाया आहेत, तुम्हाला का बाया दिसायलेत का बिअर बारवर दारू पिताना? अहो थोडं तरी आपल्या जिभेला हाड असलं पाहिजे, थोडी तरी नैतिकता असली पाहिजे. एखाद्याच्या विरोधात आपण किती हे करायचं, रान पेटवायचं किंवा एखाद्याला किती बदनाम करायचं. शिक्षकासोबत तुमचं नेमकं काय घडलं मला माहित नाही. तुम्ही असं म्हणता शिक्षकांच्या नोकऱ्या घालता, तर तुम्ही स्वतः किंवा तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या आज्यांनी कोणी आम्हाला तुमच्या घरच्या वैयक्तिक संस्थेवर सालगडी म्हणून लावलेलं नाही. त्याच्यामुळे तुमच्यासारखे अजून छप्पन जरी निवडून आले तर आमची नोकरी घालू शकत नाही, घातली तर त्याचे परिणाम काय होतील हे सुद्धा आम्हाला चांगलं माहित आहे. म्हणून त्याच्यामुळे ते नका सांगू आम्हाला तुमच्या नोकऱ्या घालतो तुमचे पगार पगार काय तुम तुम्ही स्वतः, तुमचा बाप, तुमचा आजा, तुमच्यापैकी कोणीही तुमच्या घरच्या उत्पन्नातून आमचा पगार देत नाही. हा पगार गोरगरिबांच्या कष्टाच्या पैशातून आम्हाला मिळतो, त्याची आम्हाला जाणीव आहे साहेब. तुम्ही अजून जपानचं उदाहरण सांगितलं म्हणून तुला तुम्हाला जपानबद्दल सांगतो मी की जपानचा पगार हा स्टार्टिंग तीन लाख रुपये प्राथमिक शिक्षकांना ते सहा लाखापर्यंत, सगळ्या सोयी सुविधा फ्री आहेत. एवढंच नाही तर जपानमध्ये तीन तीन महिन्यापर्यंतच्या सुट्ट्या पूर्ण पगारी आहेत साहेब, हे बी लक्षात घ्या. त्याच्यामुळे जपानसोबत तुलना करताना थोडं तरी आपण तारतम्य बाळगलं पाहिजे. जपानचा खर्च काय, जपान चार टक्के खर्च करते त्यांच्या एकूण म्हणजे बजेटच्या, आणि त्यांचं बजेट किती आहे माहिती आहे का? त्यांचं बजेट आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठं आहे, तरी सुद्धा ते चार टक्के खर्च. आपल्या maharashtra त किती खर्च होतो? अडीच टक्के खर्च होतो शिक्षणावर, प्राथमिक शिक्षणावर, ते पूर्ण शिक्षणावर, प्राथमिक नाही एकूण शिक्षणावर अडीच टक्के खर्च होतो. अहो काय कशाची तुलना कशासोबत करता तुम्ही? ह्या सगळ्या तुलना करण्याच्या आधी तुम्हाला साहेब अल्टिमेटम मी देतो सहा महिन्याचा, तुम्ही फक्त चार गोष्टी करून दाखवा, फक्त चार गोष्टी. पहिली गोष्ट तुम्ही काय करा, तुमच्या विधानसभेतलं जे स्थलांतर आहे ऊसतोडीसाठीचं किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठीचं गोरगरीब मजुरांचं, ते स्थलांतर थांबवून दाखवा आणि गावात रोजगार उपलब्ध करून द्या. दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्ही शिक्षकांचे जे ऑनलाईन काम आहेत ना, ऑनलाईन काम म्हणजे चोवीस घंटे मोबाईलवर शाळेत गेल्यावर बी कामं करत राहिला लागतं, तेवढा एक आदेश काढून दाखवा सहा महिन्यामध्ये की शिक्षकांनी शाळेत मोबाईल पूर्णतः बंद ठेवावा, कोणत्याच कामासाठी वापरू नये. तिसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्या शाळेतल्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्या भौतिक सुविधा सुधरवा आणि इथलं लाईट बिल शिक्षकांनी म्हणजे ते लाईट बिल मुख्याध्यापकांच्या खात्यावर किंवा शाळेच्या खात्यावर पाठवण्यासाठी शासनाने तरतूद करून दाखवावी, एवढं एक करा. चौथी एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की शालेय पोषण आहार असेल, कपडे असतील, बुटा असतील किंवा शाळेचं संडास, बाथरूम, स्वच्छता, झाडझूड, घंटी वाजवणं याच्यासाठी तुम्ही वेगळी यंत्रणा तयार करून दाखवा. या चार गोष्टी करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या तुम्ही जपानचं उदाहरण दिलं तशा जपानसारख्या शाळा सहा महिन्यात काय वर्षभरात करून दाखवा. चला तुम्हाला एक वर्षाचा वेळ देतो, एवढं तुम्ही स्वतःला अल्टिमेटम द्या, नाहीतर तुम्ही स्वतःला टर्मिनेट करून घ्या. आणि एवढं करून दिल्यानंतर जर शिक्षकानं काम नाही केलं तर मग तुम्ही शिक्षकाला काय करा, टर्मिनेट करा, शिक्षकाची नोकरी काढून घ्या. अहो तुमचा सगळा भोंगळा कारभार त्या शाळेमध्ये काहीच नाही, एकच शिक्षक चार चार पाच पाच वर्ग सांभाळतोय, तेच बिचारा चपराशासारखं घंटी बी तेच वाजवतोय, लिहिते बी क्लर्क सारखं तेच, सगळं ऑनलाईनची बी कामं तेच करतोय, जसं काय त्याचं लगे फार कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं असल्यासारखं त्यानंच शिकवायचं म्हणा. त्याच्यात बी शिकवताना तिथं लाईट नाही, वीज नाही, पाणी नाही, काहाची काहाला मेळ नाहीत. आणि याच्यानंतर बी तुम्हाला पोरं कसे पाहिजे तर जपानच्या विद्यार्थ्यासारखे.
अहो काय साहेब जपानच्या विद्यार्थ्यासारखे, उगाच मी जपानच्या एखाद्याच्या आमदाराचं नाव सांगा आणि त्यांना काय काय केलं त्याच्या क्षेत्रासाठी सांगा तर ते योग्य नाही. आधी आपला मतदारसंघ सांभाळा. निवडून आले म्हणजे तुम्ही जनतेचे मालक झाले नाही, तुम्ही जनतेचे सेवक आहात, सेवकाप्रमाणे राहा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फडणवीस साहेबांना मी कळकळीची हात जोडून विनंती करतो की फडणवीस साहेब, शिक्षणामुळेच इथला देश, इथलं राष्ट्र, इथलं हे प्रगत होऊ शकते आणि इथलं जर शिक्षण व्यवस्था चांगली चालवायची असेल तर शाळेकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे आणि शाळेकडे लक्ष देत असतानाच इथल्या शिक्षकांचा आदर झाला पाहिजे, हे सुद्धा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून फडणवीस साहेबांनी स्पष्ट करावं की ही बंबांची वैयक्तिक भूमिका आहे, ही शासनाची भूमिका नाही. नाही तर बंबांना समज तरी त्यांनी द्यावी. म्हणजे काय होईल माहिती आहे का की इथल्या शिक्षकाचं नैतिक अधपतन होणार नाही, इथल्या शिक्षकाची मोरल्टी डाऊन होणार नाही आणि इथला शिक्षक चांगल्या मनमोकळेपणानं काम करू शकेल. असा कारवाईचा बडगा जर ठेवला की शाळेत कोणत्याही सुविधा नसताना शाळेमध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद शाळा असताना त्याच्या दोन दोन किलोमीटरला तीन तीन किलोमीटरला इंग्लिश मिडियमच्या शाळांना परवानगी देता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन अशी गोष्ट आहे की शाळेमध्ये जी हुशार विद्यार्थी असतात ते सगळे त्या इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये जातात की आमचं पोरगं हुशार आहे, शाळेत काही नाही म्हणून, कारण तुम्हीच नकारात्मकता पसरवली जिल्हा परिषद शाळेविषयी. मग उरलेले जे गोरगरिबांचे जे शेतावर कामाला जातात, जे आठ दिवसातून चार दिवस शाळेत येतात, दोन दिवस शाळेत येत नाही, असे सगळे गोरगरिबांचे मुलं ज्या शाळेमध्ये राहतात त्या शाळांना बदनाम करून ती शाळा बंद पाडायचा विचार हा तुमचा वैयक्तिक आहे असं बंबांनी सांगावं किंवा तुम्ही सांगावं की हे आमच्या पार्टीचं म्हणणं नाही बाबा, ते बंबांचं मत आहे आणि तुम्ही बंबांना समज द्या. एवढं करून सुद्धा जर बंब साहेब ऐकले नाही तर माझ्या सगळ्या शिक्षक बांधवांना मी एक कळकळीची विनंती करतो, तुम्हाला एक स्क्रीनवर नंबर दिसेल, त्या नंबरवर काय करा, हा जो स्क्रीनवरचा नंबर आहे या नंबरवर तुम्ही स्वतःचं नाव, तुमच्या शाळेचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव एवढं पाठवून त्या ग्रुपवर टाका, जेणेकरून भविष्यात जर अशा काही कारवाया सुरू झाल्या तर आपल्याला शिक्षकांची एक संघटना असली पाहिजे किंवा शिक्षकांचं एकत्रितरित्या काहीतरी ताकद असली पाहिजे, त्या ताकदीनं आपण त्यांना विरोध करू शकलो पाहिजे. कारण आज जेवढ्या काही संघटना म्हणून दिसतात इथं शिक्षकांच्या, त्या केवळ साटेलोटे करणं, राजकारण करणं याच्यातच लिप्त आहेत. विद्यार्थ्यांच्या हितासाठी म्हणून त्या काही करत नाहीत आणि शिक्षकांच्या हितासाठी म्हणून काही करत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेमध्ये शिकवत असताना प्रामाणिकपणे शिकवा. आपल्याकडे जे काही उरले सुरले विद्यार्थी आहेत, म्हणजे दुधावरची साय साय सगळी निघून गेलेली आहे, मान्य आहे आपल्याला की सगळे जे जे थोडेफार विद्यार्थी आपण पहिली दुसरीला हुशार करतो, मग पालकांना अचानक वाटते की आपलं पोरगं लय हुशार झालं बुवा, या शाळेत काही खरं नाही, म्हणून ते हुशार मुलं सगळे इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये नेऊन टाकतात. पण आपल्याकडे जे उरलेत ना त्यांना शिकवणं आपली जबाबदारी आहे आणि त्यांना जीव लावून शिकवा, मन लावून शिकवा. आणि शक्यतोवर प्रत्येकाने आपापले विद्यार्थी स्वतःच्या शाळेत घाला. जसे मी माझ्या दोन्ही पोरी माझ्या शाळेत घेऊन जातो, तसं प्रत्येक शिक्षकाला आव्हान आहे की तुम्हालाही शक्य असेल तर तुमचे लेकरं तुमच्या शाळेत शिकवा, जेणेकरून शिकवत असताना आपण आपल्या लेकराला शिकवतो असं वाटलं पाहिजे आणि जेणेकरून शिकवत असताना कोणत्याही प्रकारची विषमता जाणवली नाही पाहिजे आणि बोलायला संधी नाही मिळाली पाहिजे. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे बंब साहेबाला आणखी सांगतो की तुम्ही जर गावामध्ये आमच्यासाठी बांधले समजा क्वार्टर्स आणि राहा म्हणले तर आम्ही राहायला तयार आहे साहेब, आमची कोणतीही अडचण नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.